शेतामध्ये आता कसली तयारी चालू आहे आपली?
आपण कलिंगड लावतोय आता.
कलिंगड. त्याच्या आधी आपण मर मल्चिंग पेपर जे टाकत आहे ते आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने टाकत आहे.
हां. हो. ट्रॅक्टरच्या सहाय्याने टाकतोय, कारण ते मजुराच्या सहाय्याने जर टाकलं तर त्याला जास्त दिवस लागतात आणि तो जो मल्चिंग पेपर असतो तो एवढा टाईट नाही राहत मजुराच्या सहाय्याने. ट्रॅक्टरच्या सहाय्याने तो एकदम पॅक असतो आणि त्याला मातीचा परत माती परत लागावी लावावी लागत नाही.
मजुरांचे बे म्हणजे आपण मजुरांच्या साहाय्याने जर आपण मल्चिंग पेपर टाकला तर मजुरी वाढते.
हां. हो, मजुरी वाढते.
हां,
हे कमी टायमामध्ये जास्त काम होऊन जातं ट्रॅक्टरच्या सहाय्याने.
जास्त काम होतं.
तर ते किती आहे क्षेत्र आपलं?
हे आता पाच बिघे क्षेत्र आहे.
पूर्ण कलिंगड लागवड करणार आहे.
हो, पूर्ण कलिंगड लागवड.
तर ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेतकऱ्यांना परवडतं म्हणजे.
परवडतो हो.
पण सध्या मजुरी मजूर जे आहे तेही मिळत नाही, त्याच्यामुळे प
हो. मजुराच्या अभावाने सांग ट्रॅक्टरच्या याला हे आहे ना, लवकर होतं.
लवकर.
मजूर टायमावर भेटत नाही.
बरोबर.